नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात the Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. माजी नगरसेवक विशालभाऊ नांदलस्कर यांच्या सौजन्याने आणि सहकार्याने सौराष्ट्र दर्शन यात्रेचे आयोजन. माजी नगरसेवक श्री विशालभाऊ नांदलस्कर यांच्या सौजन्याने आणि सहकार्याने सौराष्ट्र दर्शन यात्रेसाठी तीन बसचे आयोजन करण्यात आलेलं आहे. डहाणूतील किंवा दांडी येथील नागरिक या यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत आणि विशेष करून या यात्रेत महिला यात्री यांचा समावेश आहे. आज सौराष्ट्र दर्शनासाठी ही बस डहाणूमधून रवाना झाली. नागरिकांचा यात्रेसाठी असलेला भरघोस प्रतिसाद लक्षात घेता दिनांक तेवीस तारीख रोजी या चार बस यात्रेसाठी पाठवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. सामाजिक आणि धार्मिक कार्य करून श्री विशाल भाऊ यांनी या नागरिकांचे मन जिंकलं आहे आणि यावेळी भाजपा पालघर जिल्हा अध्यक्ष श्री भरतभाई राजपूत आणि श्री जगदीशभाई राजपूत हे उपस्थित होते. देवदर्शनासाठी जाणाऱ्या लोकांना त्यांचा प्रवास सुखाचा हो यासाठी मान्यवरांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. सर्व प्रवासी यांनी विशालभाऊ नांदलस्कर यांनी केलेल्या या देवदर्शन यात्रेच्या निमित्ताने श्री विशालभाऊ यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशी इच्छा भगवंताचरणी करण्याची प्रार्थना करण्याचं ठरवलं आहे. चलो सौराष्ट्र दर्शन असं या यात्रेचं नाव असून डहाणू ते द्वारका, सारंगपूर, वीरपूर, गोंडल, जुनागड, सोमनाथ, द्वारकाबेट, द्वारका अशा पद्धतीनं या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री विशालभाऊ यांनी दाखवलेले या सामाजिक कामाबद्दल सर्व यात्र्यांनी यात्रेकरूंनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
मी रफिक घाची, तुम्ही पाहत आहे Dahanu Mitra news network. आता मी आलो आहोत दिवादांडी येथे. माजी नगरसेवक विशाल भाऊ नांदसकर यांच्या वतीने सौराष्ट्र दर्शनासाठी तीन बस पाठवत आहे. पुन्हा तेवीस तारीखला चार बस पाठवणार आहे. हे सर्व जे रहिवासी आहे इकडचे दिवादांडीचे, हे पहिल्यांदा सर्व सौराष्ट्र जनता सौराष्ट्र दर्शनाला जातात. वीरपूर आहे, सोमनाथ आहे, इतर धार्मिक स्थळ आहे. एवढे खुश आहे की आम्हाला एकत्र परिवार म्हणून सर्व आम्ही सोबत दर्शनाला जातात, त्याचा सर्वांना आनंद वाटतो. आणि विशाल भाऊसाठी नक्की हे लोक प्रे करणार की त्याच्या पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतात. बीजेपी पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत ते आपल्या सोबत आहे आणि आज विशालभाई नांदसकर यांच्या सौजन्याने सौराष्ट्र दर्शनासाठी तीन बस रवाना होत आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
हे विशाल नांदसकरचं हे पहिलाच काम नाही आहे, त्यांचं भरपूर काम, सामाजिक काम त्यांचं चालू आहे. त्याच्या अगोदर पण बसेस वगैरे गेलेले दर्शन करायला. आता सौराष्ट्र दर्शनसाठी ते तीन बस पाठवतात आणि तेवीस तारीखलाही ते पाच बसेसची व्यवस्था केली आहे. त्यांच्या माध्यमातून ही दर्शन, त्याच्यानंतर सामाजिक काम, त्याच्या वाढदिवसावर ब्लँकेट वाटप असेल, गरीब गोरगरिबाला मदत असेल, त्यांच्या माध्यमातून चालू असते. आणि ते भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव आहेत आणि नगरसेवक आहेत तिकडचे, आणि त्यांना लोकांचा भरपूर प्रेम भेटतो आहे. आणि सर्व जे यात्रे तिथे जाणार आहेत दर्शन करायला, त्यांना पण त्यांचं यात्रा सुखमय हो त्यांना ईश्वराला प्रार्थना करतो. आणि दुसरी यात्रा आमची आशुतोष सावेची पण जाते आहे, त्यांनाही मी प्रार्थना करतो त्यांची यात्रा सुखमय आणि परत चांगल्या रीतीने आमच्याकडे येतील. आणि आपले हे सर्व दर्शन आणि यात्रेला मी शुभेच्छा देतो, त्यांची यात्रा पूर्ण व्हावं. आणि असंच विशाल नांदसकरला ईश्वराला प्रार्थना करतो, गणपती बाप्पा आहेत तर असंच चांगले काम त्यांच्या हातातून होत राहावं आणि हे पूर्ण टीम त्यांच्या मागे उभे राहील हीच ईश्वराला प्रार्थना करतो.
नमस्ते, मी पूनम तांडेल. आज सर्वात प्रथम डहाणू गावातून सौराष्ट्र दर्शनला बस निघालेल्या आहे, ते पण तीन, आणि तेवीस तारखेला आणखीन बस निघणार आहेत. त्या आता गावातून जेवढी सगळी लोकं चाललेली आहेत, आमची जी मंडळी म्हणजे सगळी परिवार आमचा तो खूप खुश आहे. आणि येताना पण ते देवाचं चांगलं दर्शन करून घरी व्यवस्थित सुखरूप येतील, व्यवस्थित, हेच माझ्याकडे.
आज आपल्या इकडून आमच्या दिवादांडीतून एरियातून आणि आमच्या वॉर्ड नंबर दहामधून सगळे आमच्याकडचे सगळी लोकं म्हणजे सगळे आमचे जे वरिष्ठ आमचे नागरिक आहेत, आम सगळ्या महिला महिला वर्ग आहे, लहान पोरं आहेत, हे सगळे आता इथून सौराष्ट्र दर्शनासाठी निघत आहेत. यांना सगळ्यांना आमच्यातर्फे सगळ्यांना शुभेच्छा आणि त्यांचा प्रवास एकदम सुखमय हो ही आमची सगळ्यांना सदिच्छा.
वार्ड क्रमांक दहामधील हे नागरिक सर्व आपल्या विशाल भाऊच्या सानिध्यातून सौराष्ट्र दर्शनात जात आहेत आणि त्यांना ते सौराष्ट्र दर्शनमध्ये देवांचं चांगलं त्यांना दर्शन व्हावं अशी त्यांची सदिच्छा आहे. तर देवाकडे प्रार्थना करतो त्यांचा प्रवास सुखाचा हो आणि गणपती बाप्पा मोरया.
खाली पण असेल.